नमस्कार, मी वंदना बनकर, Indian swadest tadaka या चॅनल मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. चला तर मग आज आपण बनवणार आहे इम्युनिटी बूस्टर, म्हणजेच आपल्या शरीराला पूर्ण पोषण देणारे असे लाडू. ज्याप्रमाणे गाडीचं ऑइल संपल्यावरती गाडीचा कटकट आवाज येतो, त्याचप्रमाणे आपल्या शरीरातील स्निग्ध पदार्थ संपल्यावरती आपल्या हाडांचा आवाज येतो. हाडांची झालेली झीज, केसांच्या समस्या, डोळ्यांच्या समस्या हे लाडू खाल्ल्यामुळे सर्व दूर होतात. चला तर मग हेल्दी रेसिपीची सुरुवात करूया. एक किलो खारीक स्वच्छ धुवून घेतली, उन्हात कडक वाळून घेतली, तिला फोडून त्यातल्या बिया काढून घेतल्या. शंभर ग्रॅम मनुके, शंभर ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम बदाम, एक किलो गूळ बारीक चिरून घेतला आहे, एक किलो खोबरं, पन्नास ग्रॅम शंभर ग्रॅम आळीव, पन्नास ग्रॅम खसखस, दीडशे ग्रॅम तीळ, दीडशे ग्रॅम जवस. आळीव, खसखस, तीळ, जवस आणि खोबरं तूप न घालता कोरडंच कढईत भाजून घेऊया. खारीक, बदाम, काजू, मनुके हे साहित्य आपण तूप घालून कढईत छान भाजून घेऊया. सर्व साहित्य मंद आचेवरती भाजून घेऊया. खारीक छान तूप घालून कढईत भाजून घेतली आहे. त्याचबरोबर बदाम, काजू, मनुके हेही तूप घालून छान भाजून घेतले आहे. खोबरंही छान तूप न घालता कढईत भाजून घेतलं आहे. जवस, तीळ, खसखस, आळीव तडतड आवाज येऊपर्यंत मंद आचेवरती छान कढईत भाजून घेतलं आहे. हे सर्व साहित्याची मिक्सरमधून पूड बनवून घेऊया. काजूची पूड बनवली आहे, बदामची पूड बनवून घेतली, तीळ बारीक करून घेतले आहे, जवस बारीक करून घेतले आहे, आळीव आणि खसखस बारीक करून घेतली आहे, खारीकची पावडर बनवून घेतली आहे. खोबरं बारीक करून घेऊया. अडीचशे ग्रॅम डिंक छान तुपात तळून घेतला आहे, तोही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. डिंक छान बारीक करून घेतला आहे.
मनुके बारीक करून घेऊया. सर्व साहित्य एकजीव करून घेऊया. पूर्ण साहित्य मिक्स करून घेतलं आहे. आपण सातशे ग्राम तूप वापरणार आहे. त्यातले शंभर ग्रॅम आपण खारीक, डिंक, काजू बदाम तळण्यासाठी वापरले. त्यातले उरलेले सहाशे ग्रॅम आपण कढईत गरम करून घेऊया. तूप गरम झालं आहे, त्यामध्ये आपण गूळ घालून घेऊया. सारखं हलवत राहूया. गूळ छान मेल्ट झाला आहे तुपामध्ये. हे पूर्ण साहित्य मिश्रणात ओतून घेऊया. पूर्ण साहित्य छान मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे मिश्रणाचे लाडू बांधून घेऊया. लाडू बांधल्यावरती एक एक पिस्ताही घालूया. अशा पद्धतीने आपण सर्व लाडू बांधून घेऊया. अशा प्रकारे आपण पूर्ण लाडू बांधून घेतले आहे. ह्या लाडूंचा आपण एक किलो, अर्धा किलो, अडीचशे ग्राम याप्रमाणे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.